Brought to you by Global Saint Angelo's Venture Funding.
महानगरपालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर लोकप्रतिनिधींनी आपल्या प्रभागात जाऊन नागरिकांचे आभार मानायला हवेत, तसेच जनतेच्या समस्या सोडवण्याला प्राधान्य द्यायला हवं. मात्र प्रत्यक्षात चित्र वेगळंच दिसत असल्याचं म्हणत मनसे नेते amit thackeray यांनी जोरदार टीका केली आहे. amit thackeray यांनी सोशल मीडियावर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की जनतेने निवडून दिलेले नगरसेवक आणि लोकप्रतिनिधी आज त्यांच्या प्रभागात दिसत नाहीत. उलट ते फाईव्ह स्टार हॉटेलच्या बंद दाराआड आनंदाने कैद आहेत, असा टोलाही अमित ठाकरेंनी लगावलाय. amit thackeray यांनी या प्रकारामागे नेमकं कारण काय असा प्रश्नही उपस्थित केलाय. स्वतःच्याच सहकाऱ्यांवरचा अविश्वास आहे का की स्वार्थी राजकारण, असा प्रश्न विचारत त्यांनी सुरू असलेल्या राजकीय घडामोडींवर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी पुढे म्हटलंय की या राजकीय पळवापळवीमध्ये मतदान करणाऱ्या सामान्य नागरिकांचा अपमान होतो. महाराष्ट्राचं राजकारण किती खाली घसरणार आहे असा प्रश्नही उपस्थित करत त्यांनी सध्याच्या राजकारणावर संताप व्यक्त केलाय. याचबरोबर अनेक पर्यटकांनी आपल्या कष्टाचे पैसे खर्च करून हॉटेल बुकिंग केले असताना सुरक्षेच्या नावाखाली त्यांना त्रास सहन करावा लागत असल्याचं त्यांनी सांगितलंय. याचबरोबर लोकांच्या हितापेक्षा स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी सुरू असलेला हा तमाशा आणि जनतेच्या पैशाची उधळपट्टी थांबवा, जमल्यास ज्या जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवलाय तिच्यासाठी काहीतरी करा, असंही अमित ठाकरेंनी म्हटलंय. amit thackeray यांच्या या पोस्टनंतर राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. Mumbai Tak bureau report, Mumbai.